हाय हॅलो सर्वांना. तर आज आपण बनवणार आहोत वांगे बटाट्याची सुकी भाजी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे वांगे, बटाटा, कांदे आणि एक टोमॅटो. तर हे स्वच्छ धुवून एका प्लेटमध्ये सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो देखील बारीक चिरलेला आहे. त्यानंतर बटाट्याची साल सोलून वांगे आणि बटाटा देखील चिरून पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल घालून गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचाभर मोहरी तडतडस तोपर्यंत ठेवायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा घेऊन हलवायचा आहे. ते छान गोल्डन ब्राऊन कलर येऊस तोपर्यंत कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा परतला आहे, त्यामध्ये आता टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो आणि कांदा पण छान परतवायचा आहे. त्यामध्ये आपल्या आवडीनुसार आणि तिखटनुसार मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये थोडीशी हळद पण टाकायची आहे, घरगुती मसाले. त्यानंतर जे वांगे आणि बटाटे चिरून ठेवले होते ते घालून घ्यायचे आहेत. हे सर्व छान हलवून घ्यायचं आहे. सर्व मसाला मिक्स झाला पाहिजे हलवताना. मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ घातल्यानंतर हे पुन्हा सर्व एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ एका जागी राहणार नाही. पाहू शकता मसाला एकदम व्यवस्थित भाजीला सर्व बाजूनी लागलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर सर्व परत एकदा मिक्स करून घ्यायचे आहे.
पाहू शकता तुम्ही भाजी किती छान दिसत आहे. वास पण एवढा छान सुटलेला आहे भाजीचा. त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून वांगे बटाटे शिजण्यासाठी ठेवायचे आहेत. थोड्या वेळाने झाकण काढून चेक करूया वांगे बटाटे शिजलेत की नाही. वांगे जरा लवकर शिजते, तुलनेने बटाटा थोडा बटाट्याला थोडा वेळ लागतो. सर्व हलवून घ्यायचं आहे, खाली चिटकलेलं नाही ना ते पण पाहायचं आहे. भाजी भाजीमध्ये थोडंही पाणी टाकायचं नाही आहे. वाफेवरतीच भाजी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे आपल्याला, त्यामुळेच भाजीला छान चव येते. त्यानंतर परत एकदा झाकण ठेवलेलं आहे. थोडा बटाट्याला थोडीशी कसर होती शिजण्यामध्ये. बटाटाही आता छान शिजलेला आहे. भाजीला पाहू शकता तुम्ही किती छान रंग आलेला आहे आणि टेक्स्चरसुद्धा भाजीचं एवढं छान आले झालेलं आहे. पूर्ण कांदा टोमॅटो मिक्स झालेला आहे, त्यामुळे भाजीला अप्रतिम चव लागते. पातळ भाजी खाऊन खाऊन कंटाळा येतो, त्यापेक्षा सुकी भाजी चवीला खूप छान लागते. भाजी तयार आहे. आता आपण ताट बनवूया. तुम्ही यासोबत चपाती, ज्वारी बाजरीची कोणती काही खाऊ शकता, पण मी यासोबत गरमागरम ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. वांगा बटाट्याची भाजी आहे, पापड आहे आणि काकडी आहे. तर या जेवण करायला. सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.